नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत आय टी आय प्रवेश संदर्भामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत प्रवेश घेतलेला नाही त्यांना एक शेवटची सुवर्ण संधी म्हणून संस्थास्तरीय केंद्रीय केंद्रीय संस्थास्तरीय समुपदेशन फेरी ही आयोजित केली आहे. त्याकरिता काय करायचं आहे तर दिनांक बावीस आणि दिनांक तेवीस रोजी आपल्या ज्यांचा ॲडमिशन झालेलं नाही त्यांनी स्वतः ज्या प्रत्यक्ष I T आयत जायचं, जिथं जागा व्हॅकंट आहे, आपल्याला कोणता कोर्स करायचा आहे, समजा electrician, welder, fitter, wireman, other पण ट्रेड, त्यांना ज्या ट्रेडमध्ये करायचं आहे त्यांनी त्या संस्थेमध्ये जागा व्हॅकंट बघून त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. आपली उपस्थिती त्या ठिकाणी नोंदवायची आहे आपल्या स्वतःच्या लॉग इनमधून आणि तिथं नोंदवल्यानंतर मग काय करायचं तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष दिनांक पंचवीस, बघा ही या ठिकाणी आय टी आय ॲडमिशनचं नोटिफिकेशन आहे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थासाठी जी प्रवेश सूचना, तर यामध्ये दिलं आहे आपल्याला दिनांक पंचवीस तारखेपासून, बघा इथे दिलेलं आहे दिनांक पंचवीसपासून, जे आता बावीस तेवीस सांगितलं मी तुम्हाला याच्या अगोदर आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण माहिती दिलेली आहे, त्यासाठी आपण बघू शकता. आता याच्यामध्ये पंचवीस तारखेला काय दिलं आहे, चोवीस तारखेला संगणक प्रणालीद्वारे संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी संस्थानिहाय गुणवत्ता यादी प्रकाशित करणे, उमेदवारास त्याच्या प्रवेश खात्यात समुपदेशन फेरीसाठी वेळ व दिनांक बहाल करणे. म्हणजे तुम्ही आता बावीस आणि तेवीसला अटेंडन्स लावल्यानंतर जी चोवीस तारखेची कार्यवाही ते काय असणार की त्या ठिकाणी तुम्हाला स केंद्रीय जे समुपदेशन फेरी आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचा ट्रेड आणि तुमचा स्लॉट म्हणजे कोणत्या दिवशी तुम्ही येऊन त्या ठिकाणी ॲडमिशन करायचं आहे ती तुम्हाला एस एम एसद्वारे प्राप्त होईल. आता या ठिकाणी दिलेलं आहे तुम्हाला पंचवीस ते सव्वीस तारीख, म्हणजे याच्यामध्ये यामध्ये काय असणार आहे, उमेदवाराने निवड केलेल्या कोणत्याही एक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत व्यक्तिशः उपस्थित राहणे, दिलेला वेळ दिनांकास हजर असलेल्या उमेदवारांना त्यांच्या गुणवत्ता क्रमांकानुसार समुपदेशनाकरिता बोलवणे व प्रवेशाकरिता जागा उपलब्ध करणे, उमेदवाराची मागणी, उमेदवाराची अर्हता या आधारावर प्रवेशाच्या जागांचे वाटप करणे. म्हणजे हे कोणत्या तारखेला होणार, पंचवीस तारखेला. आणि सदर प्रवेश परीक्षेत जागा बहाल करण्यात आलेल्या उमेदवारांनी संबंधित संस्थेत त्याच दिवशी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीनंतर प्रवेशाची प्रत्यक्ष कारवाई पूर्ण करावी. उमेदवारांनी प्रवेश निश्चित न केल्यास सदर जागा संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी उपलब्ध करून देण्यात येतील. आता या ठिकाणी काय असणार, पंचवीस आणि सव्वीस तारखेला ज्यांचं ॲडमिशन झालेलं नाही त्यांनी बावीस आणि तेवीस तारखेला ज्या I T आयमध्ये अटेंडन्स नोंदवलेली आहे त्यांना तो मेसेज आहे चोवीस तारखेला, पंचवीस तारखेला त्यांनी त्या संस्थेमध्ये त्या वेळेला तिथं उपस्थित राहायचं आहे. जाताना आपण काय न्यायचं तर आपले ओरिजिनल कागदपत्र, कास्टमध्ये असेल तर कास्टच्या संबंधितले कागदपत्र, त्या संस्थेची जी काही आपला ट्रेड सिलेक्ट करणार त्या ट्रेड संबंधित आपल्याला फीज आणि ओरिजिनल कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती, दोन पासपोर्ट साईज फोटो आपण सोबत न्यायचे आहेत, जेणेकरून आपला ॲडमिशन करताना कोणतीही अडचण येणार नाही. आणि ओळख म्हणून तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. आणि या पंचवीस आणि सव्वीस तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश हा तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर सर्वांना बेस्ट लक. आपापल्याला ती जागा मिळेल निश्चितच. फक्त आपण त्या ठिकाणी जसे अटेंडन्स नोंदवले त्याप्रमाणे त्या ठिकाणी उपस्थित राहा.